स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णा रुग्णालय येथे एक अ, बालकाचा जन्म झाल्याच्या नंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित करून त्याला अंत्यविधीसाठी त्याच्या नातेवाईकाकडे दिलं होतं. ज्यावेळेस त्याचे नातेवाईक त्याला केज तालुक्यातील होळगावी घेऊन गेले, त्याच्यामध्ये जवळपास एक दोन घंट्याचा कालावधी गेला. अंत्यविधीच्या टायमाला त्याच्या आजीला त्याचा चेहरा बघायची इच्छा झाली होती. तिने चेहरा बघितला, त्यावेळेस मुलाची हालचाल चालू होती व मुलगा रडत होता. ते बाळ त्यांच्या लक्षात आलं ती जिवंत आहे म्हणून त्यांनी परत ह्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. आता तो नाही वाटतं बाळ, पण ही जी घटना झालेली आहे ही फक्त डॉक्टराच्या चुकीमुळे घटना झालेली आहे. आज मला सांगा की एवढा मोठा ह- दवाखाना आपल्या मराठवाड्यामध्ये आहे. मराठवाड्यातून आप- विश्वासाचा विश्वासाने गरीब लोक आपल्या दवाखान्यामध्ये येतात. जर मला स- ह्या गरीब लेकरा लेकरू आहे म्हणून ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही का? जर ह्या गरीबाच्या जागी जर अं, एक मोठं स- धनदांडगे श्रीमंताचा मुलगा असता तर इथं खालच्या डॉक्टरांनी त्याला तपासलं असतं आणि तपासल्यानंतर त्यांच्या का त्यांना जर त्या लेकरांनी रिस्पॉन्स दिला नसता तर ह्यांनी वरिष्ठांना बोलवलं असतं, वरिष्ठांना पण परत डीनला पण बोलवलं असतं आणि त्या लेकरावर व्यवस्थित कार काळजी घेऊन त्याची ट्रीटमेंट केली असती. पण असं न घडता त्या लेकराचा जीव ह्या डॉक्टरांमुळे गेलेला आहे. आमचं मत असं आहे, जे गायनिकचे एचओडी आहेत गणेश तोडगे यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. का तर त्यांचं स्टेटमेंट असं आहे की कमी वेळेमध्ये मूल हा मूल जन्मलं आणि नऊशे ग्रॅम असल्यामुळं असं झालं. असं झालं म्हणजे तुम्ही डॉक्टर कसे झाले? आजपर्यंत ह्या दवाखान्यामध्ये नऊशे ग्रॅमचे हजारो लेकरं जन्मलेले आहेत आणि ते आज मोठे मोठे झालेत, हयात आहेत. पण ह्या छोट्या बालकाच्या वेळेस असं का झालं? म्हणजे ह्यांनी डॉक्टर असं कमी शिक्षणावाले गेलेत का इथं? ज्यांना काय येत नाही त्यांना गेलेत का? जे मेन आहेत एचओडी त्याच्यासहित आमचं मत आहे की गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि जी दवाखान्यामध्ये रोज जे हजारो लोक येतात पेशंट, हे बघा, त्यांची अतिशय अ, हेळसांड होत आहे. त्यांनी दिवसभर थांबून सुद्धा त्यांना चिठ्ठ्या भेटत नाहीत. त्यांना दिवसभर थांबावं लागतं, दोन दोन तीन तीन दिवस चक्र मारावं लागतात. आणि पेशंट एकतर ओपीडी मध्ये गेलं तर डॉक्टर काही म्हणजे सगळे डॉक्टर नाहीत, काही डॉक्टर असे आहेत आणि काही नर्सेस असे आहेत, पेशंट अर्धा तास जर येऊन बसला असलं तरी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. हातामध्ये मोबाईल घेतेत, मोबाईलमध्ये कोणाला बोलत बसतेत किंवा मोबाईलमध्ये काहीतरी करत बसतेत. नातेवाईक जर आले आमच्या पेशंटकडे बघा, हा बसा न तिथं तुमचंच चालू आहे. आणि डिलिव्हरीच्या वॉर्डमध्ये जे डिलिव्हरी पेशंटला जे डॉक्टरचं डिलिव्हरीच्या वेळेस मारहाण करतात, गप ओरडू नको, ही सध्या यांची बंद करण्यात आली पाहिजे. आणि जी अरेरावी करतात हे काही डॉक्टर आणि नर्सेस आणि काही ब्रदर्स, हे गोरगरीब लोकांना, खेड्यापाड्यातले लोक आलेल्यांना त्यांची हेळसांड बंद झाली पाहिजे. अन्यथा आम्ही लवकरच एक भव्य असं आंदोलन अंबाजोगाईमध्ये उभा करू.